धुळ्यामध्ये शिरपूर तालुक्यातील दोन सराईत चोरट्यांनी नाशिक, पिंपळगाव आणि Pune येथून एक दोन नाही तर तब्बल 14 बुलेट चोरी केल्या होत्या. धुळे स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांना मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे शिरपूर येथे असलेल्या एकाकडे चोरीची बुलेट असल्याची कुणकुण पोलिसांना लागताच पोलिसांनी सदरील व्यक्तीला ताब्यात घेतलं, त्याची विचारपूस केली आणि सदरील बुलेट ही चोरीचं असल्याचं त्यानं सांगितलं. यानंतर त्याच्याकडून एक दोन नाही तर तब्बल 14 बुलेट त्याच्या ताब्यातून पोलिसांनी हस्तगत केल्या. सदरील चोरटे हे सराईत चोर असून ते नाशिक, पिंपळगाव, Pune अशा विविध भागांमध्ये फक्त बुलेट गाडीची चोरी करत असल्याची कबुली देखील त्यांनी पोलिसांना दिली आहे. या प्रकरणी गोकुळ जगदाळे आणि त्याचा साथीदार किरण कोळी हे दोघेही शिरपूर येथील रहिवासी असून दोघेही बुलेट चोरण्यामध्ये माहीर असल्याची माहिती पोलिसांनी यावेळी दिली आहे.
बाकी सर. सर.
मोटरसायकल चोरीबाबत माननीय पोलीस अधीक्षक धुळे यांनी स्पेशल ड्राईव्ह राबवण्याबाबत सूचना केलेल्या होत्या. त्या अनुषंगाने जिल्ह्यातील विविध पोलीस स्टेशनच्या हद्दीत स्थानिक गुन्हे शाखा नेमणुकीचे अंमलदार हे गोपनीय माहिती घेण्याकरता फिरत असताना शिरपूरमध्ये स्थानिक गुन्हे शाखा नेमणुकीचे राहुल गिरी आणि कमलेश सूर्यवंशी तसेच यांना माहिती मिळाली होती की एक इसम हा चोरीची बुलेट घेऊन फिरतोय. त्याप्रमाणे त्यांनी विश्वासात घेतले असता त्याने त्याच्याकडे असलेली बुलेट ही चोरीची आहे असे त्याने सांगितले. त्याला पुन्हा विश्वासात घेतले आणि त्याने सांगितलं की त्याचा साथीदार असे दोघं मिळून हे नाशिक शहर आयुक्तालय, Pune शहर आयुक्तालय, शिर्डी तसेच पिंपळगाव या ठिकाणाहून त्यांनी एकूण 14 बुलेट चोरी केल्याची कबुली दिलेली आहे. तसेच हे दोन्हीही आरोपी फक्त बुलेट चोरीमध्ये माहीर असल्याचे तपासात निष्पन्न झालेले आहे. मुख्य आरोपी आहे हर्षवर्धन गोकुळ जगदाळे, राहणार खर्दे शिरपूर, तसेच त्याचा साथीदार किरण सुरेश कोळी, राहणार खर्दे शिरपूर, दोघंही शिरपूरचे आहेत, धुळे जिल्ह्यातील. सदर आरोपींकडून एकूण 14 मोटरसायकल जप्त करण्यात आलेल्या आहेत आणि पुढील कारवाईसाठी संबंधित पोलीस स्टेशनशी संपर्क करून पुढील कारवाई करीत आहोत.